नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
harharnarmada.
आपल्याकडे शशिकांत पांडे आलेले आहेत. त्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे. आपण त्यांच्याकडून परिक्रमेबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. आपण थोडीशी आपली माहिती द्यावी, ओळख करून द्या.
मी शशिकांत पांडे, अकोला, विदर्भ. इथून जवळच अंजनगाव सुर्जी देवनाथ पीठ आहे, त्याचा मी अनुग्रहित आहे. माझे गुरु परमपूज्य मनोहरनाथ महाराज, अंजनगाव सुर्जी, देवनाथ मठ.
तुम्हाला नर्मदा परिक्रमा करायची प्रेरणा कशी झाली?
मी नोकरीत असताना आमचे साडू जबलपूरला होते आणि त्यांच्याकडे आम्हाला त्यांच्या देहांतानंतर जावं लागलं. चौदा दिवस काय काहीच कामं नसतात, आम्ही जवळच्याच घाटावर तिथे जात होतो आणि अशी पूजाही तिथंच असायच्या. पण तिथे आम्हाला खूप लोक असे झोळ्या घेऊन ओझं घेऊन दिसायचे. आम्ही विचारलं कोण आहे, तर म्हणे परिक्रमवासी. आम्हाला तेव्हा परिक्रम म्हणजे काय माहीत नव्हतं. मग त्या चौदा आठ दहा दिवसाच्या सहवासात आम्हाला कळलं की हे परिक्रमा नर्मदेची करतात आणि मग तेव्हापासून आमच्या मनात नर्मदा परिक्रमेने घर केलं.
त्याच्या आधी तुम्ही काही देवाचं आध्यात्मिक वगैरे असं करत होता?
हा, माझ्या आई आणि वडिलांचीच पुण्य, त्यांनी मला लहानपणापासून अनेक संतांच्या पायाशी नेलं. अर्थात मला त्या संतांशी काही घेणं देणं नव्हतं. ते चार चिरंजीचे दाणे कसे हातावर मिळतील एवढाच भाग होता, पण त्यांची पुण्याई आणि बोलते धनागरे काका, श्रीराम महाराज आणि माझ्या आईने मला लहानपणापासून संतांच्या पायावर झोकवलं.
किती साली तुम्ही परिक्रमा केली?
मी दोन हजार नऊ मध्ये सतरा एक दोन हजार नऊ पासून मी परिक्रमा सुरू केली. प्रगट दिन असतो गजानन महाराजांचा आमच्याकडे. त्या दिवशी मी अकोल्याहून निघालो, ट्रेननी omkareshwar ला गेलो. तिथे श्रीराम महाराज आश्रमामध्ये गेल्याबरोबर महाराजांनी पहिले आमचा थोडासा संवाद झाला, तर तो असा की श्रीराम महाराज तिथे नाही आहेत, पण म्हटलं आपल्याला जायचं. मी गेलो तर महाराज होते. आम्ही मास आश्रमात गेल्याबरोबर महाराजांनी सांगितलं, या परिक्रमवासी.
मी पायाशी झुकलो. त्यांनी सांगितलं मी आता इंदोरला निघालो आहे, माई आहे त्या तुमचं सगळं, आणि ते गाडीत बसून निघून गेले.
तुमचं वय किती होतं त्यावेळेस?
माझा एकोणपन्नासचा जन्म आहे. हा हा एकोणपन्नासचा, सत्तावीस बारा एकोणीसशे एकोणपन्नास. हा अठ्ठावन्न मध्ये रिटायर झालो.
म्हणजे रिटायरमेंट नंतर
नंतर ताबडतोब नर्मदा उचलली.
मग तुमच्या बरोबर किती जण होते का तुम्ही?
मा मी एकटाच निघालो. रस्त्याने बहुत पुष्कळ लोक मिळत गेले, पण मी कोणाशी राहिलो नाही. माझं नामस्मरण नर्मदेचंच होतं. माझ्या खांद्यावर पंचवीस ते तीस किलोचं ओझं असायचं. त्या ते भटाण्याचे जे सीताराम महाराज आहेत त्यांनी मला सांगितलं, भैया इतने चावल साथ में रखो. त्यामुळे मग मी कुठेही दुकान लागलं की तेवढे पावभर तांदूळ आता घेऊन घ्यायचं, स्वतःच्या हाताने नदीच्या किनारी बनवायचं. जिथे शिधा आटा मिळत असेल तो घ्यायचा, जिथे पक पकवलेलं मिळायचा काही आश्रमात तेही प्रसाद म्हणून मी ग्रहण करत होतो.
मग बरोबर तुम्ही पैसे ठेवले होते का?
पैसे नव्हते ठेवले, पण मी जिथ्या ज्या रस्त्याने जायचं तिथं मला कोणी ना कोणी रुपया दोन रुपये द्यायचे, आता यांनी सांगितलं तसं. आणि माझं त्या कॉल कॉईन बॉक्सवरून घरच्यांशी बोलण्याचा तेवढा योग मला नर्मदा करून देत होती.
साधारण किती किलोमीटर तुम्ही रोज?
मी रोजचे तीस ते चाळीस किलोमीटर चालत होतो. दोन दोन किंवा तीन ठिकाणी मी जास्त चाललो, पन्नास ते बा पंचावन्न चाललो दोन तीन ठिकाणी, परंतु बाकी वेळा माझं चाळीस.
दोन तीन म्हणजे कुठे लक्कडकोट जंगल?
नाही, लक्कडकोटमध्ये एवढा वेगच नाही येऊ शकत,
नाही, लक्कडकोटमध्ये तर चाळीस पंचेचाळीस किलो जावंच लागतं ना.
जावं लागते.
हा, मध्ये कुठे राहायला जागाच नाही.
हा आहे एक ठिकाण,
ते मारुती मंदिर आहे पण तिथे राहू देत राहू देत नाही ना तिथे.
हा मारुती मंदिर, करेक्ट. नाही, आम्ही थांबलो होतो, विश्रांती घेतली होती दुपारची वेळ, रात्रीला नाही, आम्ही दुपारी तिथे विश्रांती घेतली होती लक्कडकोटच्या ह्याच्यात.
नाही, रात्रीची तिथे विश्रांती घेतात पण रात्री त्या जंगलात कुठे राहत,
हा नाही, लक्कडकोटमध्ये आम्ही दिवसाचाच प्रवास झाला माझा.
त्यामुळे ते चाळीस किलोमीटर एका दमात तुम्हाला जावं.
हा तो एका दमात चाळीस माझा होताच, चाळीसचा माझा वेगच होता, अजूनही आहे. एका तासामध्ये मी चार चार किलोमीटर चालतो, एका तासात चार किलोमीटर. आणि एका किलोमीटरमध्ये माझ्या अकरा माळी जप होतो, अकरा ते बारा.
मग तुम्ही parikrama किती दिवसात पूर्ण केले?
मी चार महिने वीस दिवस
मग तुम्ही कुठे मध्ये मध्ये दोन तीन दिवस मुक्काम करत होते का?
नाही, एक एक रात्र किंवा दीड दीड दिवस जास्त मुक्काम फक्त माझा याच्यामध्ये शूलपाणीमध्ये तिक्कर महाराज जे आहेत स्वामी, त्यांच्याकडे तीन दिवस झाला, त्यांनी मला थांबवून घेतलं होतं.
नाही, मग रोज चाळीस दिवस तुम्ही चालता, मग इतके दिवस कसे काय लागले मग?
का नाही लागणार? आपण शॉर्टकट कुठलाच मारला नाही, शॉर्टकट कुठलाच मारला नाही. आणि जवळचे जसे ठिकाण आहे, सहस्त्रधारा आहे, त्यानंतर तुमच्या चंद्राचं स्थान आहे, एक चंद्रस्थान आहे, ते थोडंसं डीपमध्ये खाली जावं लागते दोन तीन, ते घेण्यामध्ये मग तेवढा वेळ जातो.
म्हणजे काही ठिकाणी तुम्ही पुढे जाऊन परत मागे?
नाही, मागे नाही आलो कधीच, माझा पाय मागे आला नाही.
नाही नाही, काही रस्ते जे असे आहेत ते पुढे जायला लागतं आणि मग परत मैयाकडे यायला लागतं, कारण ते मैयापासून थोडे लांब आहे.
नाही, तो पर्वताचा रस्ता आहे. समजा मैया पर्वताला भिडली आहे तर तिथून जाता येत नाही, कारण मैयाला पाय लावता येत नाही. म्हणून त्यावेळेला त्याच्या शेजारी जो पर्वत असतो तो चढायचा. तिथलेच लोक तुम्हाला सांगतात की तुम्ही आता या दुकानापासून खाली उतरा, तुम्हाला मैयावर जाता येईल.
नाही, तसं नाही, दर्शन करण्यासाठी म्हणून काही मंदिरं जी आहेत ना ती मैयापासून लांब आहेत, मग काही जण कशी त्या मंदिरापर्यंत जातात,
हो, लांब आहेत. हो, मग पुन्हा मैयावर येतात. हो, मग तेवढं करावंच लागते.
मग मैयावरची जेवढी काही ठिकाण आहेत ते सगळी तुम्ही
बहुतेक घेतले, बहुतेक नाही घेतले, कारण सगळे घ्यायचे तर तीन वर्षाची परिक्र वर्षभराची parikrama लागेल, चार महिन्यात ते शक्य नाही.
मग तुम्ही ती समुद्र parikrama करून तसे गेलात
हा, समुद्र याला गेलो तुमच्या हम्म
हरिदा हरिका घाट आहे ना ते लक
हम्म हम्म ते
हरिधाम
अक्क मिठी तलाईला उतरलो जातो आम्ही इकडनं, अलीकडे आलो
मिठी तलानंतर हरिका धाम,
मिठी तलाईच्या अलीकडे दक्षिण तटावर एक आश्रम आहे.
हरिका धाम आहे ते.
नाही, हरिकाधाम नाही, हरिकाधाम अलीकडे आहे. त्या हरिकाधामावर मला पंचवीस रुपये त्यांनी दिले होते. म्हटलं मेरे को पैसा नहीं होना, बोले आपको काम आएगा. म्हणून मग मी पुढे आलो, त्या त्यांना सांगितलं, ते बोले भाई आपको चालीस रुपये भरना पडेंगे. म्हणजे मेरे पास तो पैतीस ही पच्चीस ही है जो अभी मिले. तर त्यांनी माझे पंचवीस रुपयेच घेतले, चाळीस रुपये घेत होते ते एका परिक्रमासीकडनं.
कशासाठी?
ते नावे नोंद करतात ना
हा, ते तर इकडेच घेतात ना नावेत बसायच्या आधी, पण मिठी तलाई आल्यावर
त्या आधीच. मिठी तलाई आल्यावर आम्ही उतरलो खाली.
नाही, मग तिथे पैसे घेत
नाही नाही, तिथे नाही, अलीकडे.
अलीकडे. मग
तर ते मला त्यांनी पंचवीस रुपयातच आणलं.
मग तुम्ही ते लखा बाबा समाधी वगैरे ते बघून आला.
हो हो, ती झाली माझी पाहणं.
त्या तुम्ही parikrama आहे त्याच्यामध्येच तुम्ही ते केले.
हो, परिक्रमेमध्येच झालंय.
मग भूतनाथ मंदिर वगैरे
भूतनाथ कुठलं
ते समुद्र परिक्रमेत येते ना लागतं?
नाही, ते पलीकडच्या ते आजकाल जी उत्तर वाहिनी निघाली आहे त्याच्यात येते ते भूतनाथ, इकडच्या ह्याच्यात नाही येत.
उत्तर वाहिनीत नाहीये, ही समुद्र parikrama आहे ना.
समुद्र parikrama नाही केली मी, मी नर्मदा parikrama केली.
नाही नाही, नर्मदा parikrama करताना काही जण त्या समुद्र parikrama करून, मग तेच मी विचारत होतो तुम्हाला.
नाही, तिकडनं नाही आलो, नाही तिकडनं नाही आलो आम्ही. त्या ह्याच्यावर आलो, मिठी तलाईला उतरावं लागते
मिठी तलावावरून सरळ नाही, मिठी तलावावरून सरळ पुढे चालत गेले.
जर उत्तर तटावर.
हो, मग मिठी तलावानंतर काय लागलं तुम्हाला?
मिठी तलाई नंतर दोन चार गावं लागतात, पुढे ओंकारेश्वरी लागते.
सुरत नाही, omkareshwar नाही लागलं.
हो, ओंकारेश्वरचा कट होतो
कुठे आला तुम्हाला?
श्रीराम महाराजांच्या इकडं मठाकडनं
तर पुढच्या बाजू म्हणजे मग तिकडचा नाही,
उत्तरेकडनं, हा हा दक्षिणेकडनं.
तो तट दिसतो फक्त तिथे.
नाही नाही, तट दिसतो नाही, तर त्या तिथूनच येतो आपण, नर्मदेच्या किनारीच.
नाही नाही, omkareshwar मंदिराच मग तेच म्हणतो
मंदिर नाही, तट तट ओंकारेश्वरच आहे ना, पण
तो म्हणजे तो पलीकडच्या तीरावर
तट पलीकडं उत्तर किनारा,
नाही, तो मंदिर दक्षिण तटावर आहे ओंकार.
तिथून जबलपूर. हा, ते ममलेश्वर दक्षिण तटावर, ममलेश्वरवरूनच सुरुवात केली.
नंतर मग नेवामर वर काय बघितलं?
हा, नेमावर वगैरे लागलं ना, नेमावर तुमच्या त्या धुनीवाले बाबांची, धुनीवाले बाबा त्यांच्या आश्रमामध्ये मला एक दिवस थांबवून घेतलं त्यांनी, मुद्दाम थांबवलं तिथल्या त्या पुजाऱ्यांनी.
कोणाचे? धुनीवाले बाबा.
बोले महाराज आज रुको. ठीक,
मग ते मला भोजन प्रसाद वगैरे सगळ्या आश्रमात
सगळ्याकडे मिळत गेल्या. माझं माझ्याजवळही असायचं, माझ्या पाठीवर माझं भांडे असायचे, दोन गंज, एक गंज, एक ताट, एक वाटी, पेला, पूजेचा डबा, अंथरूण पांघरून.
म्हणजे अंथरूण पांघरून चादरी आणि हे सगळं, म्हणजे एकंदर चाळीस किलो घेऊन तुम्ही चालायचे.
हा हा, चाळीस तर नाही म्हणा, पंचवीस ते सत्तावीस किलो वजन असायचं पाठीवर.
मग कुठची सॅक घेतली होती का त्या?
हा, ती काळी बॅग असते ना चार खानांची, अशी स्लॅक सारखी, हा बस बस तेवढी एक बॅग.
हा हा, सॅक सारखी म्हणजे पाठीवर बांध.
समोरच्या भागामध्ये पूजेचा डबा, मधल्या खानामध्ये खाण्याचं आणि मागच्या खाण्यामध्ये अंथरूण, जे आपल्या पाठीला नरम होते.
आणि मग सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही आंघोळ करायचे का?
सकाळी.
एकदाच.
हा, दुपारी हे करायची संध्या करण्याकरता आम्ही नर्मदेवर जायचं, हातपाय धुवायची.
आणि पूजा
त्रिकाल संध्या आमची व्हायची नर्मदेमध्ये, आता नाही होऊ शकत. आम्ही नर्मदेमध्ये त्रिकाल संध्या केली. सकाळी काही लोक उठतात आणि चालायला लागतात, पुढे नर्मदेच्या किनारी गेल्यानंतर मग तोंड धुणे, प्रातःविधी आणि स्नान करतात. मी तसं नाही केलं. मी ज्या ठिकाणी आसन लावलं ते आसन मी आंघोळ करून पूजा करून उठायचं आणि मग पुढे जायचं. भले मग सात वाजो साडेसहा हो.
कोणी साधू संत भेटली का तुम्हाला?
भरपूर भरपूर भेटले, खूप भेटले. काही अं, एक नांदेडचे भेटले, संत होते आणि त्यांचे दर्शन झालं. पुष्कळ भेटले. एक फुल्लारी बाबा म्हणून भेटले, नागाच आहेत फुल्लारी बाबा. त्यांच्या आश्रमामध्ये सगळे फुलझाडच फुलझाड आहे. मी चाललो होतो, एवढा मोठा आश्रम काय, त्यांनी मला दुरून आवाज दिला, गेलो, त्यांनी मला असे बरेच गोड संतांचे दर्शन झाले. ही तर नर्मदेचीच कृपा आहे.
काही अनुभूती आली का तुम्हाला?
अनुभूती म्हणजे मला दोन तीन ठिकाणी अशी आली की जेव्हा माझ्यावरचे पैसे नसतात त्यावेळेला मला पैसे मिळतात. त्यानंतर एका ठिकाणी दोन तीन आश्रमांमध्ये बालभोग झाला, मग काही खायची इच्छा राहत नाही, कारण यांनी म्हटलं त्याप्रमाणे जास्त खाल्लं की चालणं होत नाही. म्हणून एका आश्रमामध्ये आम्हाला भोजन को रुको म्हणून सांगितलं. मी त्यांना हात जोडला, म्हणलं भैया मेरा भोजन की इच्छा नाही है. तर ते थोडेसे नाराज झालेले दिसले मला, पण मी काही लक्ष दिलं नाही आणि पुढे निघालो. त्या दिवशी मला दुपारी अडीच वाजेपर्यंत जेवण मिळालं नाही. अकराचं मी जेवण केलेलं, मला नंतर अकराच्या आधीचं नाकारलं मी अकरा वाजता, अडीच वाजले. मग शेवटी एका मोठ्या वृक्षाच्या झाडाखाली मी ती बॅग ठेवली, नर्मदेवर गेलो, कमंडलू भरलं, माझ्याजवळ काही बिस्किटं असायची, बिस्किट खाल्ले, पाणी पिलो. तितक्यात उंच पहाडावर एक मुलगी, अजूनही माझा माझ्या मो याच्यावर तिचा फोटो आहे, बाबाजी मैं आ रही. तर इतक्या वरतून आवाज येते आहे, तर मी तर थांबलोच आहे की नाही, सावलीत घामाधोक्क झालो होतो, बसलो. ती कुठून येते म्हणून मी तिच्याकडे पाहत बसलो, कारण दुसरा काही उद्योगच नव्हता. ती अशी पुढे पुढे गेली, पहाडावरून खाली उतरली अशी. बोले महाराज आली माझ्या, महाराज जी आपने भोजन किया? मैंने नहीं, अभी तो करेंगे आगे के आश्रम में. बोले अभी आश्रम नहीं है. हम ना है, हमको बताया बच्चों ने, ते भोईचे पोरं सांगायचे.
ते म्हणे नाही अभी आश्रम नहीं, मेरे पास रोटी है टिक्कर, त्याला टिक्कर म्हणतात, मेरे पास टिक्कर है आप खा लो. तेव्हा मी तिखट खायच होतो. तिने एक भाकरी, त्याच्यावर तिखटाचा हिरवा गोळा आणि गुळाचा खडा दिला तिने. आता मलाही भूक लागली होती. मैं बोला बेटा आप खाओ ना. नहीं बोले हमारे कुछ खुराकी ऊपर भोजन कर रहे, मैं उनमें समा जाऊंगी. बोले मैं उन्हीं के पास जा रही थी, आपको देखा. मला भूक लागली होती, मी खाऊन घेतलं. खाल्ल्यानंतर माझी मती ठिकाणावर आली, अरे आपण खाल्लं, ही जेवली की नाही. म्हणून मी सामान तिथे ठेवलं. ती ज्या रस्त्याने वरती आली होती त्या रस्त्याने पहाड चढून वरती गेलो. त्या पहाडावर मी दोन ते तीन फरलांग नर्मदे हर नर्मदे हर आवाज दिला. कुठेही जनावर नाही, कुठेही बकऱ्या नाहीत, कोणी वळवत नाही. मी तिथे तिला दंडवत घातलं आणि खाली आलो.
तुम्हाला परिक्रमेच्या काळात एखादा विशिष्ट पदार्थ खावासा वाटला का?
नर्मदेच्या काळामध्ये एक विशिष्ट पदार्थ, ज्यावेळेला आम्ही गरुडेश्वराच्या जवळ आलो तर वस्तीतून जावं लागते. गरुडेश्वरची समाधी आहे तिथं मुक्काम असतो, वस्तीतून जावं लागते. त्या भेळच्या गाड्या आजूबाजूला असतात आणि भेळच्या गाड्याचा सुगंध सुटतो. आता तो सुगंध सुटला, आम्ही आपलं पुढे गेलो. त्या गरुडेश्वरच्या आश्रमात आम्ही थांबलो, पण त्या आश्रमाला कुलूप होतं. अरे म्हटलं यार आश्रम में रुकने की व्यवस्था आहे, हा कुलूप लावून कुठे गेला? खाली जा तर खूप खोल आहे नर्मदा, जाता येत नाही. मग आम्ही आपल्या तिथे झाडाखाली आराम केला. उठलो पाच वाजता तरी तो काही आलेला नव्हता. आम्ही आपलं निघालो, पुन्हा तोच सुगंध. म्हटलं यार घ्याव का, पण म्हटलं नाही, आपण नर्मदेत आहोत, गाडीवरच खायचं नाही. स्वतःच मन स्वतःला मी दाबलं. पुढे निघालो, एकाला विचारलं भाई या आश्रम, तर त्यांनी सांगितलं या रस्त्याशी ज्या आश्रम लगेगा. त्या आश्रमात मी सव्वा सहा वाजता पोहोचलो. त्यांना नमस्कार केला, आश्रमाची अनुज्ञा घेतली. त्यांनी सांगितलं ये कोठी में आप रुको, घंटी बजेंगी आप आ जाना. ठीक आहे, मी तिथे आपलं आसन लावलं, माझी प्रा- संध्याकाळची प्रार्थना केली, घंटी वाजली, मी गेलो. पाहतो काय, माझ्यासोबत अक्षरशः धिरडे आणि डोसे. मी म्हटलं मैया मी तुला काही मागितलं नव्हतं आणि तू मला एवढा डोसा आणि हे दिलं. तर ते म्हणे की भैया मैं ये कैसा बना? तो बोले आज हम चार ही लोग हैं, हम चार ही लोग हैं, हमारे आज कोई परिक्रमावासी आए नहीं, हमने सोचे बोले की डोसे बनाएंगे. म्हणजे मैया आपण जे तिथे इच्छा प्रकट केली ती मैयानी माझी इथं पूर्ण केली. डोसा मिळाला.
ते थालीपीठ म्हणतात ना तसं, आणि त्याच्यामध्ये ते भाजी बिजी भरून.
तुम्ही भजन वगैरे म्हणतात, करतात का?
हा, भजन म्हणतो पण माझे पाठ नाही आहेत. मी लिहितो, म्हटलं होतं मी आणतो म्हणून म्हणून नाही आले.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही काही भजन म्हणू शकाल?
आता मैया तुझसे मिलने का parikrama एक बहाना है, मैया तुझे मिलने का parikrama ये बहाना है, पर्वत में ढूंढा मैया पर्वत में बसी है, गरीबों की कुटियों में मैया तेरा बसेरा है, गरीबों के कुटी में मैया तेरा बसेरा है, जंगल में पौधों मैया तेरा स्वरूप है, जंगल के पौधा मैया तेरा स्वरूप है, मैया तुझसे मिलने का parikrama एक बहाना है, रोज रोज मिलता दान मैया तेरा आशीष है. तर याची ही कविता जेव्हा हे कर्म याच्यासाठी केलं की मी पहिले काही कोणाकडनं घेत नव्हतो, कोणी दिलं नको, कारण मला पेन्शन आहे, मला पैसा आहे, सगळं आहे. ते एक साधू माझ्या सोबत होते, भैया बोले आप parikrama में है? बोला हाँ. आप लेते क्यों नहीं? मैंने भैया मेरे को जरूरत नहीं और मेरे को सब है और मैं कुछ उसके लिए नहीं निकला. ऐसा नहीं बोले भैया, आप दान नहीं लोगे तो दान का महत्व घटेगा, दान क्यों करेंगे बोले लोग, दान लेने वाला चाहिए तब दान होता है, और उनका आप नहीं लेंगे तो वो तो बोले आप दान ठुकरा रहे और आप मैया का दान ले रहे, बोले किसी का नहीं ले रहे, तो आप लो और किसी को दे दो. मग त्यावेळेपासून मी दान घ्यायचं आणि तिथे जे भोयांचे मुलं वगैरे भेटतात त्यांना ते देऊन टाकत होतो, शाल धोत्र काय जे काही मिळत असेल मी त्यांना देऊन टाकत होतो. म्हणून ही केलं की मैया जो दान मिलता है वो तेरा सहारा.
parikrama केल्या parikrama केल्यानंतर तुम्ही घरी आल्यावर तुमच्यात काही बदल झालेला जाणवला का तुम्हाला?
बस एकच जाणवलं की मैया माझ्याजवळ आहे, मी मैयाच्या जवळ आहे. आजही मी इथे आहे, माझी मैया माझ्याजवळ आहे.
तुम्ही नवीन परिक्रमाला जाणाऱ्या लोकांसाठी काय सांगू शकाल?
फक्त एवढं सांगतो, नर्मदा ही त्यागाची भावना आहे. त्या ठिकाणी पिकनिक किंवा आपली सोय होईल का ही भावना ठेवून परिक्रमेला जाऊ नका. ही एक त्यागाची भावना आहे. काही त्याग करायचा असेल तर जा.
तुम्ही परिक्रमेनंतर सेवेसाठी कधी गेलात नर्मदा किनाऱ्यावर?
नाही, मला बोलावणं आलंय पण मैयाची इच्छा नसावी, मी इतर यात्रांमध्येच गुंग आहे. त्याच्यानंतर माझ्या सात पैदल यात्रा झाल्या. हे सर्व माझ्या माझी त्याच्यात महती काहीच नाही, ही माझी सद्गुरू मनोहरनाथ महाराज आणि माझी नर्मदा यांचीच कृपा आहे.
मग थांबायचं इथे?
हो, जय नर्मदे हर harharnarmada.